महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर कॅम्प 5 मधील स्वामी शांतीप्रकाश वृद्धाश्रम येथे 85 वृद्धांना कांबळ, टॉवेल व जेवण वाटप करण्यात आलं. तसेच केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वृद्धाश्रमातील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी मनसे पदाधिकाऱ्यांचे आभार मानले व राजसाहेबांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो असा आशीर्वाद दिले. या कार्यक्रमाचं आयोजन जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, शहर अध्यक्ष संजय घुगे, उपशहर अध्यक्ष शैलेश पांडव यांनी केलं होतं. यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, मनविसे जिल्हा अध्यक्ष धनंजय गुरव, शहर अध्यक्ष संजय घुगे, उपशहर अध्यक्ष सचिन बेंडके, मुकेश शेठपलानी, शैलेश पांडव, विभाग अध्यक्ष प्रमोद पालकर, रोहित देवकर, दीपक सावंत, हितेश मेहरा, अनिल गोधडे, गणेश साळवे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही दरवर्षीप्रमाणे या वृद्धाश्रमामध्ये आम्ही दरवर्षी येतो. इथे काही वृद्ध आहेत ज्यांना घरी न राहता ते इथे राहतात. त्यांना मदत करण्याची हेतू आणि सन्माननीय राजसाहेबांचा आदेश आहे की माझ्या वाढदिवसानिमित्त मला भेटण्यापेक्षा किंवा बॅनर लावण्यापेक्षा तुम्ही जे काही तुम्हाला समाजसेवा करता येईल, ज्येष्ठांना मदत करता येईल, विद्यार्थ्यांना मदत करता येईल, ज्यांना कोणाला समाजसेवेमध्ये तुम्हाला जी जी मदत करता येईल ती करा. ती मदत केली म्हणजेच माझा वाढदिवस साजरा होईल. मला कुठल्याही भेटण्याची, बुकीची वगैरे अपेक्षा नाही आहे. त्याच आदेशाचं पालन करत आम्ही दरवर्षी या आश्रमामध्ये जवळपास 80 ते 100 सिनियर सिटीजन असतात, त्यांना जेवण, ब्लँकेट, टॉवेल किंवा केक आमच्याकडनं जे काही होईल ते मदत आम्ही करत असतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.